आज मस्त खानदेशी शेंगुळ्याची मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर करणार आहे. खायला एकच नंबर लागतात आणि बनवायला अगदी सोपे आहेत. आता शेंगुळे वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या जागी बनवले जातात. तर आमच्या बीड जिल्ह्यात म्हणजे आम्ही ज्या गावात राहतो तिकडं असे शेंगुळे बनवले जातात. ती पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला मग रेसिपीला सुरू करूया. तर इथं मी घेतलेलं आहे मिक्सरचं भांडं, त्याच्यामध्ये आता आपण 20-25 लसणाच्या पाकळ्या टाकून घेणार आहोत. सोबतच मी इथं 20-25 हिरव्या मिरच्या म्हणजे एक मूठ भरून हिरव्या मिरच्या, एक मूठ भरून कोथिंबीर आणि सोबत मी घेतलेला आहे एक चमचा जिरे. आता सगळ्या जिन्नस छान मिक्सरमध्ये फिरवून घेतल्या. आता आपण शेंगुळे जे बनवणार आहोत ते 3 मिक्स पिठाने बनवणार आहोत, ज्वारी, गहू आणि डाळीचं पीठ. तर 1.5 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, 1.5 वाटी मी इथं गव्हाचं पीठ घेत आहे आणि त्याच वाटीने 1 वाटी मी डाळीचं पीठ घेतलेलं आहे. या पद्धतीने पिठाचं प्रमाण घेतलेलं आहे. जे आपण हिरवी मिरची, लसण वगैरेची पेस्ट करून घेतलेली होती ती पेस्ट इथं टाकून घ्यायची. सोबतच हळद पावडर, लाल मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आणि आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला इथं पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळायचं कसं, तर नॉर्मल आपण पुऱ्याला कसं पीठ मळतो तसं जाडसर पीठ मळून घ्यायचं. आणि पीठ मळल्यानंतर लगेचच गॅसवर पातेलं ठेवून द्यायचं आणि पातेल्यामध्ये एक चमचाभर तेल टाकून घ्यायचं, 1-2 चमचे तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झालं की लगेच तेलामध्ये जिऱ्या लसणाची फोडणी देऊन घ्यायची. छान फोडणी तळसली की आता आपल्याला याच्यात पाणी टाकून घ्यायचं आहे. मध्यम आकाराचे 2-3 ग्लास पाणी टाकून घ्यायचं आणि पाणी टाकल्यानंतर थोडंसं चिमूटभर हळद टाकून घ्यायची आणि तुम्हाला हवा असेल तर आदनामध्ये थोडीशी लाल मिरची पावडर बी टाकू शकता आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आता जोपर्यंत पाणी उकळत आहे तोपर्यंत आपल्याला इथं शेंगुळे करून घ्यायचेत. पिठातला थोडा थोडा हिस्सा करून घ्यायचा आणि रोल करून त्याला गोल आकार द्यायचा. तुम्ही पाहू शकतात, म्हणजेच रिंग टाईप बनवून घ्यायचं. आणि शेंगुळे सर्व म्हणजे जे आपण आदन ठेवलेलं होतं ना त्या आदनाला छान उकळी आलेली पाहिजे आणि उकळी आल्यानंतर मग जे आपण शेंगुळे बनवून घेतलेले आहेत ते शेंगुळे सर्व इथं टाकून घ्यायचे. तर शेंगुळे टाकून घेतल्यानंतर तुम्हाला पाणी हवं असेल तर थोडं गार पाण्याचा शिपका देऊन परत शेंगुळ्यावर झाकण ठेवून द्यायचं. आता गॅस मिडियम ठेवायचा आणि मिडियम गॅसवर पूर्ण 15 मिनिट हे शेंगुळे शिजून घ्यायचे. 15-20 मिनिट शेंगुळे शिजण्यासाठी लागतात. तर 20 मिनिटानंतर मी माझं 20 मिनिटं लागले होते शेंगुळे शिजायला, तर 20 मिनिटानंतर शेंगुळ्यावरचं झाकण काढलेलं होतं. तर तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने आपले शेंगुळे इथं शिजलेले आहेत. मस्त असे शिजून तयार झालेले आहेत आणि खायला एक नंबर लागतात. तुम्हाला शेंगुळ्याची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.